तुमच्या नावाशिवाय सारा इतिहासच अपूर्ण आहे, तुमच्या नावाशिवाय सारा इतिहासच अपूर्ण आहे. टिळक तुमचे कार्य जसे महान आहे, टिळक तुमचे कार्य जसे महान आहे. नमस्कार. सातारा जिल्ह्यात फलटण तालुका, सातारा जिल्ह्यात फलटण तालुका, फलटण तालुक्यात तरडगाव माझे गाव. कानड्यांची कन्या मी कुमारी अनुष्का माझे नाव, कानड्यांची कन्या मी कुमारी अनुष्का माझे नाव. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन वर्ग आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो तसेच बंधू भगिनींनो, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कुमारी अनुष्का संदीप कानडे, इयत्ता 9वी तुकडी ब. आज 1 ऑगस्ट म्हणजेच लोकमान्य पुण्यतिथी दिन. त्यानिमित्ताने मी एक आपणासमोर भाषण सादर करू इच्छिते. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. स्वराज्य, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही सिंहगर्जना करणारे नेतृत्वाने जहाल, क्रांतीची मशाल आणि स्वातंत्र्याची ढाल म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखल या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई तर वडिलांचे नाव गंगाधर पंत असे होते. टिळक लहानपणापासूनच अतिशय हुशार होते. त्यांचा आवडता विषय म्हणजे गणित आणि संस्कृत हा होता. त्यांचे गुरु त्यांना सूर्याचे पिलू असे म्हणायचे, कारण सूर्य जसा तेजस्वी असतो ना, अगदी तसेच लोकमान्य टिळक सुद्धा तेजस्वी व प्रखर विचारांचे आणि खूप कार्यरत विकसित होते. त्याचे एक उदाहरण तुम्हाला सांगते. तर एकदा काय झाले, गुरुजी वर्गात आले आणि त्यांनी संत हा शब्द लिहिण्यास सांगितला. सर्व विद्यार्थ्यांनी अनुस्वार असलेला संत हा शब्द लिहिला, पण टिळकांनी मात्र संत हा शब्द 3 प्रकारे लिहिला. पहिला प्रकार अनुस्वार असलेला संत, दुसरा प्रकार स काढून नला त जोडून जोडलेला शब्द, तिसरा प्रकार स न त, असे 3 प्रकार टिळकांनी लिहिले. गुरुजी वर्गात आले. त्यांनी सर्वांच्या पाट्या तपासायला सुरुवात केली. सर्वांनी अनुस्वार असलेला संत हा शब्द लिहिला. आता वेळ आली आपल्या टिळकांची. तेव्हा त्यांनी पाटी गुरुजींना दाखवली. तर गुरुजींनी अनुस्वार असलेला संत हा शब्द बरोबर दिला व बाकीचे 2 शब्द चुकीचे दिले.
त्यावर लोकमान्य टिळक आश्चर्यचकित होऊन गुरुजींना विचारू लागले, गुरुजी हा शब्द बरोबर दिला, पण बाकीचे दोन शब्द तुम्ही चुकीचे का दिले? त्यावर गुरुजी म्हणाले, संत हा शब्द एकाच प्रकारे लिहिला जाऊ शकतो. पण टिळक म्हणाले, नाही गुरुजी, संत हा शब्द मी तीन प्रकारे लिहिला आहे, तो तीन प्रकारे देखील लिहिला जाऊ शकतो व याचे अर्थ भिन्न सुद्धा असू शकतात. गुरुजी त्यावर काहीच बोलू शकले नाही. शेवटी गुरुजींना ते तीनही शब्द बरोबर द्यावेच लागले. बघा, लोकमान्य टिळक किती ठाम मताचे होते. लोकमान्य टिळक हे अगदीच परिवर्तनाला शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे त्यांनी जाणले आणि आपल्या मित्रांसोबत न्यू इंग्लिश स्कूल आणि डेक्कन कॉलेजची स्थापना केली. लोकमान्य टिळक यांचा गणित या विषयावर विशेष व्यासंग होता. याशिवाय राजकारण, समाजकारण, तत्वज्ञान, खगोलशास्त्र, लेखन तसेच सनातन धर्मग्रंथांचा अभ्यास यात त्यांचा हातखंड होता. लोकमान्य टिळक अतिशय बुद्धिमान होते. लोकमान्य टिळक यांची स्मरणशक्ती इतकी तीव्र होती की त्यांना एकदा वाचलेले, एकदा लिहिलेले, एकदा ऐकलेले सहजपणे लक्षात राहत होते. त्याचा एक प्रसंग तुम्हाला सांगते. तर एकदा काय झाले, गुरुजी वर्गामध्ये अध्ययन करत असताना लोकमान्य टिळक आणि त्यांच्या शेजारील त्यांचा मित्र गप्पा गोष्टी करत होता. गुरुजींचे अचानक लक्ष त्या दोघांवरती गेले व गुरुजींनी विचारले, तुम्ही दोघेजण उभे राहा आणि आता जो काही पाठ मी तुम्हाला शिकवला तो आता तुम्ही मला सांगा. त्यावर लोकमान्य टिळक यांनी झालेला सर्व पाठ अचूकपणे सांगितला. आता वेळ आली त्यांच्या मित्रावर. मित्राला झालेला पाठ काही सांगता आला नाही. मग गुरुजी म्हणाले, म्हणजे बाळ बोलत नव्हता, तूच त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करत होतास, आता मी तुला शिक्षा करणार. त्यावर लोकमान्य टिळक म्हणाले, नाही गुरुजी, तो एकटाच बोलत नव्हता, मी देखील त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करत होतो. त्यावर गुरुजी म्हणाले, हे बघ बाळ, आता मी तुला सांगतो, तू बुद्धिमान आहेस, हुशार आहेस, पण दुसऱ्यांच्या अध्ययनात असा अडथळा आणणं ठीक नाहीये. तेव्हा तू इथून पुढे कोणाच्याही अध्ययनात, अगदी माझ्या देखील अध्ययनात अडथळा आणू नकोस आणि गप्पा गोष्टी करू नकोस. टिळकांना गुरुजींचे म्हणणे पटले. त्यांनी कबूल केले की इथून पुढे ते गप्पा गोष्टी करणार नाहीत आणि कोणाच्याच अध्ययनात अडथळा निर्माण करणार नाहीत. असेच अगदी याच प्रकारे टिळकांनी निर्विघ्नपणे आपल्या चुका मान्य करत इंग्रजांशी लढा दिला. लोकमान्य टिळक यांना लोकांकडून लोकमान्य ही उपाधी मिळाली. तसेच त्यांनी शिवजयंती, गणेशोत्सव हे दोन सणोत्सव साजरे करून लोकांमध्ये जनजागृती निर्माण केली. त्यानंतर लोकमान्य टिळक यांनी ओरायन आणि the art experiments of Scotland ही दोन पुस्तके लिहिली आणि त्यांनी तुरुंगात असताना गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. शेवटी 1 ऑगस्ट 1920 रोजी ही क्रांतीची मशाल कायमचीच विझली. शेवटी मी एवढंच म्हणेन, लोकमान्य नेतृत्वाने जहाल होते, लोकमान्य नेतृत्वाने जहाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. लोकमान्य नेतृत्वाने जहाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिस्त शापित देश होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता. केली सिंहगर्जना स्वराज्याची, केली सिंहगर्जना स्वराज्याची, अशा या लोकमान्य टिळकांना माझे वंदन कोटी कोटी, अशा या लोकमान्य टिळकांना माझे वंदन कोटी.